आणखीन एक महत्त्वाची बातमी, गुंड गजा मारणे सोबत पार्टी करणं पोलिसांना चांगलंच महागात पडलंय. पुण्यातल्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. पुणे पोलीस आयुक्तांनी ही कारवाई केली आहे. सांगली कारागृहामध्ये घेऊन जाताना गुंड गजा मारणे यांना पोलिसांच्या समक्ष ढाब्यावर मटण पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. आरोपी असूनही ढाब्यावर जेवण देणं आणि बेजबाबदारपणे वागणूक करणं हे पोलिसांना चांगलंच भोवलेलं आहे. त्यांचं निलंबन झालंय. या प्रकरणी पुणे पोलिसांनी पोलीस दलातल्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. हिस्ट्री शीटर गजा मारणे हत्या, हत्येचा प्रयत्न, मकोका गंभीर स्वरूपाचे गजा मारणेवरती गुन्हे नोंदवले गेलेत. पुण्याचा डेंजर डॉन अशी गजा मारणेची ओळख आहे. मारणेवर एकूण अठ्ठावीस गुन्ह्यांची नोंद आहे. तीन जणांची हत्या, सहा जणांच्या हत्येचा प्रयत्न असे गुन्हे देखील त्याच्यावर नोंदवले गेलेत. चार मकोकाचे गुन्हे देखील गजा मारणेवरती नोंदवले गेलेत. पुण्याचे मालक महाराज या नावांनी देखील गजा मारणे हा कुप्रसिद्ध आहे. कोथरूड भागामध्ये गजानन मारणे आणि मारणे टोळीची मोठी दहशत आहे. मुळशी तालुक्यातील जमीन व्यवहारामधून गजा मारणे गुन्हेगारी जगतात आला असं सांगितलं जातं. जमीन मालक बिल्डर यांच्यातला दुवा म्हणून तो काम करत आलाय. मारणे घायवळ टोळीमध्ये गँगवॉर झालं. पत्नी जयश्री मारणे राजकारणात सक्रिय आहे. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा मनसेकडून नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलंय. नंतर राष्ट्रवादी Congress पार्टीमध्ये देखील त्यांनी प्रवेश केला. मारणे पार्थ पवार मारणे खासदार निलेश लंके यांच्या भेटीनंतर चर्चा देखील रंगल्या होत्या.